आधुनिक तंत्रज्ञानाशिवाय यशस्वी करिअर शक्य नाही. चंदगडमध्ये संजय नांदवडेकर यांचे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. डिजिटल कौशल्ये, AI, अॅनालिटिक्सवर भर. जागतिकीकरण, डिजिटल परिवर्तन आणि तंत्रज्ञानप्रधान युगात केवळ पदवी मिळवणे पुरेसे नसून आधुनिक तंत्रज्ञानाची कास धरल्याशिवाय यशस्वी व्यावसायिक करिअर शक्य नाही, असे ठाम प्रतिपादन इन्व्हेशिया हेल्थकेअर मुंबई येथील मुख्य माहिती अधिकारी संजय नांदवडेकर यांनी केले. ते चंदगड येथील र. भा. माडखोलकर महाविद्यालयाच्या वाणिज्य व व्यवसाय विभागाच्या वतीने आयोजित व्यावसायिक करिअरमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचे योगदान या विषयावरील व्याख्यानात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. आपल्या प्रभावी भाषणात संजय नांदवडेकर यांनी स्वतःच्या जीवनातील संघर्ष, अपयश आणि त्या अपयशावर मात करत मिळवलेले यश विद्यार्थ्यांसमोर मांडले. ग्रामीण भागातील मर्यादित सुविधा, साधनांची कमतरता आणि निराशेचे क्षण असूनही जिद्द, सातत्य आणि आत्मविश्वासाच्या बळावर केलेली वाटचाल त्यांनी उदाहरणासह स्पष्ट केली. यश एका दिवसात मिळत नाही, तर सतत शिकण्याची तयारी आणि स्वतःला घडवत राहण्याच्या प्रक्रियेतूनच ते साध्य होते, असे त्यांनी सांगितले. आजच्या काळात व्यवसाय, उद्योग, आरोग्य, शिक्षण आणि प्रशासन अशा सर्वच क्षेत्रात डिजिटल कौशल्यांना अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले असल्याचे त्यांनी अधोरेखित केले. कृत्रिम बुद्धिमत्ता, डेटा अनालिटिक्स, ऑटोमेशन आणि सायबर सुरक्षा यांसारख्या आधुनिक संकल्पनांचा सखोल अभ्यास करण्याचे आवाहन करत त्यांनी विद्यार्थ्यांना भविष्यातील संधीची जाणीव करून दिली. अभ्यासक्रमासोबतच कौशल्य विकासावर भर दिल्यास रोजगाराच्या संधी आपोआप निर्माण होतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. करिअरच्या वाटचालीत येणाऱ्या अपयशांबाबत बोलताना त्यांनी विद्यार्थ्यांना खचून न जाता पुन्हा उभे राहण्याची ताकद निर्माण करण्याचा सल्ला दिला. संघर्षालाच गुरु मानून पुढे जाणे, स्वप्ने मोठी ठेवणे आणि त्या स्वप्नांसाठी आवश्यक असलेली मेहनत, शिस्त व चिकाटी अंगीकारणे गरजेचे असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. केवळ नोकरीपुरते मर्यादित न राहता समाजासाठी आपण काय देऊ शकतो याचाही विचार करण्याचे आवाहन त्यांनी केले. व्याख्यानानंतर झालेल्या प्रश्नोत्तर सत्रात विद्यार्थ्यांनी करिअर निवड, तंत्रज्ञानातील संधी आणि कौशल्य विकासाबाबत विविध प्रश्न विचारले. प्रत्येक प्रश्नाला प्रत्यक्ष अनुभवाच्या आधारे सविस्तर उत्तर देत नांदवडेकर यांनी विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवला. यावेळी संस्थेचे संचालक व ऑडिटर ॲडव्होकेट NS Patil यांनीही मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संचालक प्राध्यापक RP Patil होते. अध्यक्षीय भाषणात त्यांनी मूलभूत ज्ञानाची भक्कम पायाभरणी करण्याचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रमाची सुरुवात प्रभारी प्राचार्य SD Goral यांच्या प्रास्ताविकाने झाली. सूत्रसंचालन डॉक्टर TA Kamble यांनी केले, तर आभार प्राध्यापक VK Gawade यांनी मानले.
यावेळी प्राध्यापक RS Patil, प्राध्यापक श्रीनिवास पाटील, डॉक्टर GY Kamble, प्राध्यापक RV Ajrekar यांच्यासह संगणकशास्त्र विभागाचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या करिअरला नवी दिशा देणारा आणि आत्मविश्वास जागवणारा हा प्रेरणादायी कार्यक्रम चंदगडच्या शैक्षणिक जीवनात स्मरणीय ठरला, अशी भावना उपस्थितांनी व्यक्त केली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.